तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त BK9 न्यूजवर. लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. BK9 news.
Lasalgaon परिसरात पावसाळा संपला तरी नागरिकांचे हाल काही संपत नाहीत. थेटाळे रेल्वे अंडरपास म्हणजेच गेट नंबर 103 गेल्या काही दिवसांपासून रोज रात्रीतून 2 ते 3 फूट पाणी जमा होते. त्यामुळे रस्ता पाण्याखाली असतो. या भुयारी मार्गात दररोज रात्री 2 ते 3 फूट पाणी साचते. त्यामुळे विद्यार्थ्यांना शाळेत जाता येत नाही. शेतकऱ्यांना लासलगाव पिंपळगाव बाजार समितीकडे शेतीमाल पोहोचवणं कठीण झाले, तर नोकरदार आणि व्यावसायिक वर्गालाही मोठा फटका बसतोय. सर्वात चिंतेची बाब म्हणजे ठेकेदाराकडून पाण्याचा उपसा वेळेवर केला जात नाही. त्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. परतीचा पाऊस ओसरला असला तरी थेटाळे अंडरपास मात्र अजूनही पाण्याच्या सापळ्यात अडकलेला आहे. प्रशासनाने आणि ठेकेदाराने तातडीने पाणी उपसा करावा अशी स्थानिकांची मागणी आहे. अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरू, असा इशारा नागरिकांनी दिला आहे. BK9 मराठीसाठी प्रतिनिधी अरुण खांगळ, लासलगाव.